आम्ही गेले 3 दिवस झालं प्रशासनासमोर उपोषणाला बसलेलो आहोत. प्रशासनाने थोडीफार जरी दखल घेतली असेल तरी त्याबाबत आम्ही सहमत नाही आहेत. पोलिसांनी अजूनपर्यंत आमच्या मागण्या ज्या आहेत त्या कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि आमच्या बिल्डर यांनी आमच्याकडे गेल्या 3 दिवसामध्ये पाहिलं देखील नाही. तर आम्हाला प्रशासनाकडून ही अपेक्षा आहे की त्यांनी ज्या त्रुटी ठेवलेल्या आहेत आणि ज्या त्रुटींमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, तर प्रशासनाकडे आमची ह्या मागण्या आहेत की तुम्ही त्या त्रुटी दूर करून पोलीस प्रशासनाला आणि आमच्या संबंधित विकासकाला नोटीस अदा करून तुम्ही ती कामं पूर्ण करून घ्यायची आहेत. तसंच आमच्या रस्त्याचा डांबरीकरणाचा प्रश्न आहे, महानगर गॅसचा प्रश्न आहे, रोड डिवायडरचा प्रश्न आहे, तिथे जे अनधिकृत बेकायदेशीर पार्किंग होते त्याच्याविषयी आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन आणि इतर संबंधित यंत्रणांना अर्ज निवेदनं केलेली आहेत. परंतु गेले 3 दिवस झालं 150 ते 200 रहिवासी सातत्याने महापालिकेसमोर सनदशीर मार्गाने आंदोलन करतायत, पण महापालिका आणि इतर यंत्रणांना थोडीसुद्धा रहिवाशांची बाजू ऐकून घ्यायची तसदी घेत नाही. तर उद्याचा चौथा दिवस आमचा उपोषणाचा असेल आणि यानंतर सोमवारी आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात करत आहोत. या उपोषणाच्या दरम्यान जर कुठल्याही रहिवाशाच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर ह्याची संपूर्ण जबाबदारी ही महापालिका, पोलीस प्रशासन आणि आमचा विकासक यांची राहील.
मॅडम.